उन्हाळ्याची सुट्टी जशी सुरू झालेली आहे ना तसं मुलांचा T V time, screen time इतका वाढलेला आहे ना, प्रत्येक पॅरेंट्सना माझ्यासोबत हे रिलेट करत असतील. पण आज मी विचार केला की काहीही करून वैभवीचा ना टी व्ही टाईम आपण कमीच करायचा. हॉलिडे होमवर्क तेवढं करतात मुलं आणि बाहेर पण ऊन असल्यामुळं बाहेर पण जाऊन खेळू शकत नाहीत, त्याच्यामुळं मग घरातच बसून टी व्ही बघतात आणि आपण पण नाही का मग काय करणार काय करणार म्हणून मग देतो त्यांना थोडंसं टी व्ही पाहायला. पण थोडंसं काहीतरी त्यांना वर्क आपण देखील द्यायला पाहिजे घरातच. इथं सकाळची माझी गडबड चालू होती, वैष्णवीसाठी टिफिन बनवायचाच होता मला, तिच्यासाठी मग कोबीची भाजी आणि चपाती करून घेतले आणि त्यानंतर तसंच ना हातासारखा पूर्ण स्वयंपाक देखील उरकून घेणार होते मी, कारण आज ना मला रताळ्याचे पापड देखील बनवायचे होते. पण त्या अगोदर ना वैभवीसाठी थोडासा नाश्ता बनवून घेत होते. तिने ना म्हणजे स्कूल असेल तर सकाळी सकाळी जेवण करून जातात, पण आता स्कूल नसल्यामुळं नाही का तिने मग काहीतरी जेवण नको म्हणते सकाळी सकाळी, मग थोडंसं शेवयाचं उपीट बनवत होते.
वैभवी ये घे,
माझ्याकडं या शेवया देखील ना विकत आणलेल्या आहेत, मला वाटतं बाहेर मैद्याच्या बनवलेल्या असतात काही की या, त्या देखील मला इथं म्हणजे गव्हा गहू देऊन बनवून घ्यायच्या आहेत. पण आता सध्या तरी जे होते तेच बनवलेले आहे मी, मटार वगैरे टाकून ना आवडतात
खाऊन सांग कसं झालंय.
गुड मॉर्निंग.
वैभवीला.
Good morning. गरम आहे.
गरम आहे, थंड होऊ दे. हे का नाक कसं करत चालले, सगळं व्हिडिओ तसंच यायला लागले. काय व्हायले, सर्दी व्हायले?
नाही, अच्छी या लागली आहे.
हां,
झिंक.
सकाळ सकाळ थंड आहे ना हवा,
थंड आहे का गरम आहे?
बाहेर जाते ना, बाहेर थंड आहे हवा. रात्री कूलरच्या तिथं झोपतो,
आ?
रात्री कूलरच्या समोर झोपते ना.
आज कूलर तर आली.
लावले होते,
किती वाजता?
लावले होते.
किती वाजता?
किती वाजता काय लावलेला असतो?
काय हवा पण लागली नाही. तिथे कुठं तर तिथंच आहे फक्त.
तुला जाग तरी आलेली असती. मग तिथं लावला होता हा कूलर, परत इकडं ठेवलेला आहे. सकाळी उठल्यावरती बाहेर येताना ठेवला इकडं.
श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज सकाळपासून तुम्ही पाहिलातच सगळं झालं, म्हणजे वैष्णवी वगैरे गेली स्कूलला, वैभवी आहे घरामध्येच. माझं स्वयंपाक वगैरे झालेला आहे आत्ता करून. आणि मला ना आज हे रताळे आणलेले होते माझ्याकडं, म्हणजे रताळ्याचे पापड बनवायचे आहेत मला. मग ते रताळे ना मी तर म्हणजे मोठे मोठे होते हे खूप, अर्धे अर्धे करून ना शिजवून ठेवलेलं आहे त्यांना, त्यांचे पापड बनवायचे आहेत. उपवास ते असला का नाही छान लागतात रताळ्याचे पापड खाण्यासाठी. त्याचसोबत इथं मी हे काय म्हणतात दुधावरची साई देखील ना माझी भरपूर अशी जमा झालेली आहे, काढून ठेवली आहे वरती. त्याला पण ना दुपारी थोड्या वेळानं त्याचं पण तूप बनवून घेते.
आणि काय नाही, मग सगळं स्वयंपाक वगैरे तर झालेलंच आहे. डेलीचंच आता छोटं मोठं रुटीन आहे. आणि इथं ना हे लिंबू पण घेऊन आलेले होते. उन्हाळा आहे तर सारखं कंटिन्यू लिंबू लागतातच लागतात आता सरबत करण्यासाठी. हे इतकेच लिंबू ना शंभर रुपयाचे आहेत, खूप महाग पण झालेले आहेत लिंबू. ना असं प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून तुम्ही ठेवा, म्हणजे प्लॅस्टिकचा किंवा स्टीलचा पण असेल तरी पण, पण असं कॅरी बॅगमध्ये वगैरे ठेवण्यापेक्षा ना असं डब्यामध्ये ठेवले का नाही म्हणजे जास्त दिवस टिकतात. आता हे लिंबू ना जर का तुम्ही महिनाभर जरी ठेवलात ना तर महिनाभर पण हे लिंबू असेच राहतात. त्याच्यामुळं म्हणजे कॅरी बॅगमध्ये नुसतं ठेवण्यापेक्षा का नाही असं या डब्यामध्येच ठेवा तुम्ही. पापड पण करून लागणार ना?
ह्याचे पापड.
हां, त्याचे पापड याचे ते मिक्स करून त्याचे पापड करायचे, छान लागतात, उपवासाला चालतात.
ಹ್ಮ್ ಅದ ಮನ್ಯಾಗ ಅವರ ನಮ್ಮ ಪಪ್ಪ ಮಾಡ್ತಾರೆ.
हां, इधर ते पापड.
ಹಾ ರೀ.
हां, छान लागतं
ಹಾ ರೀ.
ಪಸಂದ್ ಇಲ್ಲ ಏನು ನಿನ್ನಗ್ನು?
ಹಾ ರೀ, ಪಸಂದ್.
ಆಯಿತು, ನಿಂದು ಇವತ್ತಿಂದು ಹೋಮ್ವರ್ಕ್ ಆಯಿತು.
ಹಾ ರೀ.
कुकरमध्ये ना फक्त दोन शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या मी रताळ्यांचे आणि असे चांगले मोठे मोठे जाड जाड आणले का नाही करायला सोपं पडतं.
बस कर.
याच्यामध्ये जास्त त्याच्या शिरा देखील नव्हत्या. खिसून घेतले मी ते उकडल्यानंतर त्याचं वरचं साल काढून ना खिसणीने छान असं खिसून घेतलं, म्हणजे काहीच अजिबात असं मोठं मोठे त्याच्यामध्ये राहणार नाही. त्यानंतर छान मळून घेतलेलं आहे पीठ, आपण जसं कणिक मळतो तसं. आणि मला तर मी तर म्हणते की उन्हाळ्यातल्या वाळवणापैकी ना सगळ्यात सोपे पापड आहेत. काही शिजवायचं नाही, काही नाही, खूप जास्त नाही, फक्त रताळे उकडून घेतले, पीठ मळून घेतलं की याच्यामध्ये काही टाकायचं देखील नाही. आणि गोळे करून ना तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहता प्लॅस्टिकवरती ना वरून एक प्लॅस्टिक ठेवून मी ना मी वाटीने असं छान असं स्प्रेड करून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने ना स्प्रेड होऊन जातं आणि वरून ना अगदी अलगद असं याचं प्ल प्लॅस्टिक ना आपण काढून टाकायचं, खूप सोप्या पद्धतीने निघतं आणि वाळल्यानंतर देखील अगदी सोप्या पद्धतीने निघतात हे.
हां, गोल गोल पहिल्यांदा प्रेस कर. हां, फिरव, जोरात फिरव, हळूहळू हळूहळू. असं ते पीठ स्प्रेड करत नाहीच ग सगळीकडं. हां, हे बघ, हे बघ, सोड. हे हे असं आहे ना, हे असं असं स्प्रेड करायचं. ते कॅरी बॅग पकडतो. हे बघ, हे असं स्प्रेड कर कर. हां, तसं तसं कर, हळूहळू. मधून सेंटरने साईडला न्यायचं, सेंटरने साईडला. हां, हळू काढ, हळू हळू काढ, काढ. अरे वा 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 वा, किती छान.
सेम टू सेम.
सेम सेम. उलट हे स्टार्टिंगचे छान नाहीत आले, इकडचे हे छान आलेले आहेत.
आणखीन करते.
किती छान केली आहे वैभवीने. आणखीन एक बनवणार आहे
हम्म सगळेच बनवते.
सगळे. मी जाऊ का मग उठून? भाकरी बनवायच्यात.
नुसतं सर्कल सर्कल करून देते.
हां, सर्कल करून देऊ.
मला परफेक्ट सर्कल होत नाही.
चला तर मम्मी आणि वैभवीने दोघींनी मिळून हे सगळे पापड बनवून घेतले. असं मुलांना ना तुम्ही टी व्हीपासून लांब ठेवण्यासाठी असं छोट्या छोट्या कामामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करा. तुमची मदत तर होतेच होते, पण त्यांचा टाईमपास देखील होतो. टी व्हीपासून थोडंसं लांब देखील राहतात आणि नवीन काहीतरी त्यांना शिकायला देखील भेटतं. आणि आज संध्याकाळपासूनच ना म्हणजे आजपासून तिला कम्प्युटर क्लास देखील लावलेला आहे. संध्याकाळी चार ते पाच तिने कम्प्युटर क्लासला देखील जाऊन येणार आहे. या पद्धतीने मी तर वैभवीचा टी व्ही टाईम कमी केलेला आहे. तुम्ही देखील करून पहा. दुपारी मी बारा वाजता पापड घातलेले होते. संध्याकाळी सात आठ वाजता ना फॅन खालीच घातलेले होते. सात आठ वाजता याला पलटून टाकत होते. पहा, अगदी सोप्या पद्धतीने निघत होते. तुम्ही देखील नक्की या पद्धतीने हे पापड बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. आता हे सगळे पापड ना वरती उन्हामध्ये फक्त ठेवून येणार आहे मी.